बाभळेश्वर शिवारातील 400 केव्ही जवळील निळवंडे पाटाच्या कडेला काटवणात चालत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकत कारवाई केली. यात 3,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या पथकाने केली. लोणी पोलीस स्टेशन हद्दीत बाभळेश्वर शिवारात 400 केव्ही जवळ निळवंडे पाटाच्या दक्षिणेस काठवणामध्ये काही इसम बेकायदेशीररित्या तिरट नावाचा हार जितीचा जुगार खेळत आहेत, अशी खात्रीशीर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना मिळाल्याने त्यांनी अधिकारी व अंमलदार यांना सदर ठिकाणी जाऊन छापा टाकण्याचे आदेश दिले. पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून 3,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला व आरोपी रवींद्र बन्सी आहेर राहणार लोणी खुर्द, प्रकाश सूर्यभान दुशिंग राहणार बाभळेश्वर, नानासाहेब ज्ञानदेव निर्मळ राहणार पिंपरी निर्मळ, नवनाथ रामदास कांबळे राहणार पिंपरी निर्मळ, सोमनाथ चांगदेव कोकाटे राहणार बाभळेश्वर, गोरख भिवा दरंदले राहणार लोहगाव, गौतम सखाराम नवले राहणार तिसगाववाडी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस हवालदार अशोक शिंदे यांच्या फिर्यादीवरून लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 189/2024 महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Yogesh Shinde, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Asir Sayyad, head constable Mansoor Shaikh, head constable Dinkar Chavan, head constable Nilesh Metkar, police Naik Shyam Jadhav यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Loni.